आज मी तुमच्याबरोबर अतिशय खुसखुशीत चविष्ट असे कांदा भजी बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी अत्यंत सोपी आहे व खूप लवकर बनवून तयार होते. चला तर झटपट कांदा भजी बनवायला सुरुवात करूया. खुसखुशीत कांदा भजी बनविण्याकरिता मी इथे 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला कांद्याची साल वेगळी करायची आहे. बघा, मी झटपट सर्व कांद्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कांद्याचे अगदी बारीक काप करायचे आहे. याप्रमाणे लांब आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आता सर्व कांदे आपण चिरून घेऊया. बघा, सर्व कांदे चिरून झालेले आहे. आता आपल्याला हाताने कुस्करून कांद्याला छान मोकळं करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले कांदा भजी खूपच खुसखुशीत बनतात. आता आपण कांद्याचे काप एका बाउलमध्ये काढून घेऊया. मूठभर कोथिंबीर छान धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर 8-10 कढीपत्त्याची पाने सुद्धा धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहे. सर्व जिन्नस आता कांद्यामध्ये घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता 1 लहान चमचा ओवा आपल्याला घालायचा आहे. अर्धा लहान चमचा बडीशेप घालायची आहे. 1 लहान चमचा जिरं घालायचं आहे. 1 मोठा चमचा तीळ घालायचे आहे. तिळाने सुद्धा हे भजे खूप छान बनतात. 1 लहान चमचा लाल मिरचीची पूड घालायची आहे. लाल मिरचीची पूड तुम्ही आपल्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. एका वाटीमध्ये 1 चमचा गरम केलेलं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद घालायची आहे. याला छान मिक्स करून आता हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे. असं मी का केलं आहे ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओ सांगणारच आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. तुम्ही आपल्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता सर्व जिन्नस छान मिसळून घेतलेले आहेत. आता याला 10 मिनिटांकरिता बाजूला ठेवून देऊ रेस्ट करण्याकरिता. 10 मिनिटे पूर्ण झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता या कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. याच वेळेस आपल्याला यामध्ये 1 कप चना डाळीचं पीठ घालायचं आहे. याला बेसन सुद्धा म्हणतात. यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ आपण घालूया. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा आपल्याला घालायचा आहे आणि सर्व जिन्नस हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये सोडा घालणार होतो त्यामुळेच आपण हळद तेलात मिक्स करून घातलेली आहे, जेणेकरून आपल्या भज्यांचा रंग अगदी लाल नको यायला. मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत आहे. इथे मी अर्धा कप चना डाळीचं पीठ पुन्हा घालणार आहे आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे. बघा, आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि जेवढे लहान मोठे भजे तुम्हाला आवडत असतील तेवढ्या आकाराचे भजे यात सोडून घ्यायचे आहेत. भजे तेलात सोडल्यानंतर लगेच आपल्याला पलटायचं नाहीये. 1 मिनिट आपल्याला वाट पाहायची आहे. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. आता आपण या भज्यांना पलटून घेऊ व अशाच पद्धतीने आलटून पलटून छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण यांना तळून घेऊ. एक बॅचचे भजे तळायला आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात. 3 ते 4 मिनिटे आता पूर्ण झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भज्यांना खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि सुवास सुद्धा खूप छान सुटलेला आहे. आता हे भजे एका टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया. याच पद्धतीने उर्वरित सर्व भजे आता मी तळून घेते.
बघा, अगदी झटपट सर्व भजे तळून झाले सुद्धा. कांदा भजे खायची खरी मजा तर हिरव्या मिरची बरोबरच असते. मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून व मध्ये काप देऊन घेतलेले आहेत. या तेलात सोडूया व अगदी मीडियम फ्लेमवर या छान तळून घेऊ. बघा, हिरव्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण या हिरव्या मिरच्या भज्यांवर काढून घेऊ. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कांदा भजे नक्की करून पहा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर या रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.